वादग्रस्त I S अधिकारी Pooja Khedkar प्रकरणामध्ये आता PMO कार्यालयाकडून दखल घेण्यात आली आहे. पंतप्रधान कार्यालयाकडून या प्रकरणाची आता दखल घेतली आहे. पूजा खेडकरचं दिव्यांग आणि ओबीसी प्रमाणपत्र आता तपासलं जाण्याची शक्यता आहे आणि यासोबतच पूजाला दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांची सुद्धा चौकशी होणार आहे. PMO कार्यालयानं Pune जिल्हाधिकाऱ्यांकडून हा अहवाल मागवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर Pooja Khedkar I S वादग्र-, वादग्रस्त I S अधिकारी आहे. अनेक प्रकरण आता उघडकीला येतात आणि यामध्ये आता पंतप्रधान कार्यालयानं सुद्धा दखल घेतलेली आहे. Pooja Khedkar ने सादर केलेलं दिव्यांग आणि ओबीसी प्रमाणपत्र आता तपासलं जाण्याची शक्यता आहे. यासोबतच पूजाला दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांची सुद्धा चौकशी होणार आहे. कोण हे डॉक्टर आहेत, त्यांनी तिला दिव्यांग प्रमाणपत्र दिलेलं आहे, त्या डॉक्टरांची सुद्धा आता चौकशी होईल आणि स्वतः PMO कार्यालयानं Pune जिल्हाधिकाऱ्यांकडून या संदर्भातला अहवाल मागवलाय. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. निलेशकडून आपण आणखी तपशील जाणून घेऊया. निलेश, हे प्रकरण आता आणखी काही धक्कादायक वळण घेण्याची सुद्धा शक्यता आहे, कारण आता PMO स्वतः दखल घेतलेली आहे. काय काय नेमके तपशील मिळतात?
नक्कीच आता पुण्याचे जे Collector आहेत त्यांना अहवाल मागवण्यात आलेला आहे. PMO ऑफिसकडे आता दखल घेण्यात आलेली आहे. महत्वाचं म्हणजे या प्रकरणामध्ये Pooja Khedkar आहेत त्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र आणि ओबीसी प्रमाणपत्र याची चौकशी होणार आहे. त्याचबरोबर दिव्यांगाचं जे प्रमाणपत्र देणारे जे डॉक्टर आहेत त्यांची पण चौकशी होणार आहे की ते प्रमाणपत्र हे कसं त्यांना देण्यात आलेलं. या सगळ्या बाबींचा जो अहवाल आहे तो आता PMO ऑफिसने मागवलेला आहे. प्राथमिक माहितीनुसार हा जो अहवाल आहे तो पुण्याचे जे Collector आहेत त्यांच्याकडे मागवण्यात आलेला आहे. त्यामुळे हे जे प्रकरण आहे ते आता केंद्रापर्यंत पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळेल मिळतं.
ठीक ठीक निलेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
अनुपम.
जरूर आपल्याकडून अपडेट्स या संदर्भातल्या वेळोवेळी जाणून घेत राहू.
Zee चोवीस तास.